धूरमुक्त चूल योजना दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनाकडून महीलांना मिळनार मोफत धूरमुक्त चूल. नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे. शासन महिलांना मोफत धूरमुक्त चूल देणार असणार आहे, हे देखील देण्यात येणार आहे, जेणेकरून तू त्यांच्या सर्व महिलांना फायदा होईल. तर चला आता आपण सुरुवात करूया संपूर्ण माहितीसाठी. मित्रांनो, सरकार आता महिलांना खूप नवनवीन योजना देऊन येत घेऊन येत असतो. त्याच सरकारने असं ठरवलेलं आहे की मोफत जास्त महिलांना दिलाच, पण आता काही महिलांकडे तेवढे देखील पैसे नसतात किंवा तिच्याकडे ती सुखसोय नसते. त्यामुळे शासनाने महिलांना आता धूरमुक्त चूल देण्याचा ठरवलेले आहे. याचा फायदा महिलांना अशा पद्धतीने होणार आहे की घरामध्ये खूप सारा चुलीमुळे धूर होतो असतात, त्या धुरामुळे महिलांना खूप त्रास होतो असतो. त्याची जाणीव खूप लोकांना नसते. त्यामुळे सरकारने त्या योजनेला सुरुवात केलेली आहे. तर त्याबद्दलची आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, आपले जे शासन आहे त्या शासनाकडून उज्ज्वला योजनेअंतर्गत गरीब कुटुंब त्यांना तर मोफत दिला, पण आता शासनाकडून निराधार चूल देखील देण्यात येणार आहे, जेणेकरून त्यांच्यासाठी अर्ज करण्याची पद्धत आहे ते आपण संपूर्ण दिलेलीच आहे. तर सतत जे वाढणाऱ्या गॅस सिलेंडरचे दरवाढ आहेत त्यामुळे सरकारने ही योजना काढलेली आहे. त्याच्यामध्ये महिलांना असं देखील फायदा होणार आहे की चुलीमुळे त्यांचा जो धुराचा त्रास होता तो देखील कमी होणार आहे आणि त्यांचे जीवनमान आहे ते सुधारणार आहे. चुलीवरती जेवण बनवताना जो श्वासाद्वारे महिलांच्या शरीरात जो धूर जातो त्या धुरामुळे खोकला, दमा इत्यादी आजार होतात, आता होणार नाही. तर चला याबद्दलची सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला अधिकृत वेबसाईट दिलेली आहे, त्यावरती जायचे आहे. त्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमची सर्व माहिती भरायची आहे. माहितीमध्ये तुमचे नाव, email I D, phone number, अधिकृत वेबसाईट याबद्दलची सर्व सविस्तर माहिती देते. तर ती सर्व संपूर्ण भरायची आहे व त्यामध्ये लागणारे कागदपत्र देखील भरायचे आहे आणि फॉर्म सबमिट करायचा आहे. मग तुम्हाला फ्रीमध्ये धूरमुक्त चूल भेटणार आहे. ही योजना अनुसूचित जाती जमातीमधील महिलांसाठी आहे. अर्जदार व्यक्तीकडे घरगुती गॅसचे कनेक्शन नसलेले पाहिजे. यापूर्वी सदर कोणत्याही या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. एक आधार कार्ड, दोन पॅन कार्ड, तीन रेशन कार्ड, तीन फोन चार फोन नंबर, पाच संपूर्ण नाव, सहा ईमेल I D, सात मोबाईल नंबर, आठ जातीचे प्रमाणपत्र, नऊ सात बारा उतारा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? आपण धूरमुक्त चूल योजनेची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन माहिती व योजना घेऊन येत असतो. धन्यवाद मित्र.